शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलेलं आहे. भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावरून राऊतांनी मोदींना पत्र लिहिलेलं आहे. पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळणं अमानवीय असल्याचं राऊत म्हणालेले आहेत. पहलगाम हल्ल्यातील पीडितांचे अश्रू अद्यापही थांबलेले नाहीत. अशा परिस्थितीमध्ये पाकिस्तानची क्रिकेट कशासाठी असा सवाल राऊतांनी उपस्थित केला आहे. पाहुयात राऊतांनी पत्रामध्ये काय म्हटलेलं आहे. पहलगाम हल्ल्यातील पीडितांचे अश्रू थांबलेले नाहीत, तरीही पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळणं अमानवीय आहे. आशिया कप स्पर्धेमध्ये पाकिस्तान विरुद्ध सामन्याला ग्रीन सिग्नल दिला होता, ते वेदनादायी आहे. ऑपरेशन सिंदूर सुरू आहे, मग पाकशी क्रिकेट का असा सवाल संजय राऊतांनी विचारलाय. ज्या 26 भगिनींचं सिंदूर पुसलं गेलं त्या 26 माता भगिनींचा विचार केला का असंही त्यांनी विचारलंय. पाकिस्तानशी क्रिकेट खेळलं नाही तर व्यापार थांबवण्याची ट्रम्प यांनी धमकी दिली आहे का? रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही, मग रक्त आणि क्रिकेट एकत्र चालणार आहे का असाही सवाल ते विचारतायत. पाकिस्तान विरुद्ध सामन्यात मोठा जुगार खेळला जातो, यात अनेक भाजप सदस्यांचा सहभाग असल्याचा आरोप होतोय.
Zee 24 Taas.